नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण झणझणीत चमचमीत आणि अशी टेस्टी अशी वांग्याची भाजी कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी आपण पटापट रेसिपीला सुरुवात करणार, टाईम वेळ न घालवता. बघू शकता आपण, मी थोडीशी वांगी घेतलेली आहे, चार ते पाच वांगी घेतलेली आहे, पाच वांगी घेतलेली आहे आणि तीन ते दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे पहिले. आता हे स्वच्छ पाणी घेऊन ते वांगी चिरून घेणार आहे, उभी फाक करून, आणि पाण्यात मिठाच्या पाण्यात टाकून घेणार आहे, कारण की वांगी काळी पडू नये म्हणून. इकडं मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आता फटाफट मसाले टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आता घाटी मसाला, हळद पावडर, लाल तिखट, घरगुती काळा मसाला, काश्मीर लाल तिखट आणि धने पावडर टाकलेली आहे मस्तपैकी. आता तेही आपण मीठ चवीसाठी आणि एक शेंगदाण्याचं कूट आहे, भाजून शेंगदाण्याचं कूट केलेले आहे हे मिक्सरमधून ओबडधोबड, आणि एक चमचा तेल टाकलेले आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि वांगी स पाण्यात टाकून व्यवस्थित पाणी निथळून घेणार आहे आणि दाबून दाबून हा मसाला भरणार आहे, बाहेर निघणार नाही मसाला. अशा प्रकारे दाबून दाबून हा मसाला त्यात भरणार आहोत. पटकन होते रेसिपी कुकरमध्ये तर झटपट, आपल्याला कधी गडबड गडबड घाई असली तर अशा प्रकारे आपण वांग्याची भाजी तयार करू शकतो. एकदम भारी लागते, भाकरीसोबत चांगली लागते, पोळीसोबत पण छान लागते, एकदा एक नंबर भाजी होते आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ कधी आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. बघू शकता सर्व मसाले भरून घेतलेले, इकडे कुकर ठेवलेले, कुकरमध्ये तेल टाकून घेतलेले दोन ते तीन चमचे जिरे, मोहरी आणि आलं आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे उभा, तो पण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. त्यासोबतच आता भरून घेतलेले म वांगी तेही टाकणार, तेही दोन मिनटं मस्तपैकी फ्राय करणार आहे आणि थोडीशी मीठ टाकणार आहे. आता आधीही आपण मसाला मीठ भरून घेतले होते, आता पण टाकलेले थोडेसे टोमॅटो टाकले म्हणून साहित्य वाढले म्हणून सो थोडे मीठ चवीसाठी वा टाकून घेतलेले आणि हा उरलेला मसाला दोन मिनटं वाफवून घेतलेले होते वांगे आणि उरलेला मसाला आता त्यात टाकून घेणार आहे. आणि पुन्हा आता अर्धा ग्लासभर पाणी देऊन आपण दोन ते तीन शिट्ट्यात वांगी मस्तपैकी शिजून घेणार आहोत. हा दमवरच शिजवलेली आहे वांगी, एक नंबर झालेली आहे भाजी पण, बघू शकता आपण. आता फटाफट दोन ते तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत मध्यम गॅसवर. आपली भाजी तयार झालेली बघू शकता किती मस्त घट्टपणा पण आलेला आहे आणि तेल पण किती सुटलेले आहे कुकरमध्ये आणि झटपट झालेली भाजी बघू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा नवीन असणाऱ्यांनी. धन्यवाद.